नमस्कार, मी सविता, कुकिंग टाइम मराठीमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण 5 ते 6 दिवस आरामशीर टिकणारे खुसखुशीत कुरकुरीत असे तळणीचे मोदक बनवणार आहोत. आजची रेसिपी तुम्हाला जर का आवडली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ज्यावेळी आपण मोदक बनवतो तर मोदकाच्या पारीमध्ये आपण मोहन किती घालतो, यानंतर हा मोदक आपण कशा प्रकारे तळतो यावरती या मोदकाचा वरचा कुरकुरीतपणा अवलंबून असतो. त्यामुळे पारी कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला तळताना आवश्यक ती काळजी घ्यायची आहे. यामध्ये व्यवस्थित असं मोहन घालायचं आहे, जेणेकरून तयार होणारा आपला मोदक अतिशय कुरकुरीत असा तयार होईल. आता सगळ्यात अगोदर आपण मोदकाची पारी बनवणार आहोत. त्यासाठी एक सपाट वाटी भरून मैदा घेतला. यानंतर सेम त्याच वाटीने बारीक रवा घ्यायचा आहे. यानंतर चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. आता मोहन घालायचं आहे तर इथं मी छोटे पोहे खायचे चमचे 2.5 चमचे इतकं तूप घेतलं. आता हे तूप आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. यानंतर हे तूप आपल्याला या पिठामध्ये घालायचं आहे. यानंतर हे आपल्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. हाताला हे मिश्रण सोसवेल असं झालं की लगेच आपल्याला हे तूप या पिठाला अगदी व्यवस्थित असं सगळीकडनं लावून घ्यायचं आहे. याचा व्यवस्थित असा लाडू तयार होतोय का ते पाहायचं, म्हणजेच आपलं मोहन अगदी व्यवस्थित असं झालं आहे. आता यानंतर आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी घालत याचं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ मळत असताना आपण पुरीसाठी जसं घट्ट पीठ मळतो अगदी तसंच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. किंचित त्यापेक्षा आपल्याला थोडंसं सैलसर ठेवायचं आहे, जेणेकरून यामध्ये आपण रवा घातला आहे तो व्यवस्थित भिजला जायला हवा. यासाठी यामध्ये आपल्याला व्यवस्थित असं पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे. आता पीठ मळून झालं, आता हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तर हे पीठ मी जवळपास अर्धा तास झाकून ठेवणार आहे. अर्धा तास हे पीठ आपल्याला व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं आहे. आता यानंतर आपण मोदकाचं आतील सारण बनवणार आहोत. त्यासाठी पॅनमध्ये एक छोटा चमचा आपल्याला तूप घालायचं आहे, खूप जास्त तूप घालायचं नाही. आता यानंतर 1 चमचा आपल्याला खसखस घालायची आहे. यानंतर आता 2 वाट्या मी इथं ओल्या नारळाचा चव घेतला आहे. तर चव भरत असताना मी हलक्या हाताने भरून घेतला आहे. आता यानंतर हे आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत 1 वाटी बारीक चिरलेला गूळ. तर गूळ घेताना आपल्याला सपाट वाटी भरून घ्यायचा आहे, हलक्या हाताने भरून घ्यायचा आहे. गूळ घातल्यानंतर बारीक गॅसवरती हे सारण आपल्याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. सारण तयार करत असताना आपल्याला ते रसरशीत ठेवायचं नाही. तळणीच्या मोदकासाठी सारण आपल्याला व्यवस्थित असं कोरडं फडफडीत हवं. आता सारण तयार झाल्यानंतर यामध्ये आवडीप्रमाणे आपल्याला वेलची पूड, जायफळ पूड घालायची आहे. तयार झालेलं सारण आपल्याला काढून ठेवायचं आहे व थंड करून घ्यायचं आहे. इकडे आपलं पारीचं पीठ सुद्धा व्यवस्थित असं भिजवून तयार झालं आहे. तर हे पीठ मी जवळपास 5 ते 6 मिनिटं मळून मळून घेतलं. पीठ मळून घेणं अत्यंत आवश्यक आहे.
यानंतर आवडीप्रमाणे याचे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत. बनवलेले गोळे आपल्याला झाकून ठेवायचे आहेत. यानंतर इथे पहा, मी तुम्हाला सारण दाखवत आहे. व्यवस्थित असं तयार झालं आहे. सारण हाताला चिकटत नसेल तर आपलं सारण व्यवस्थित असं तयार झालं समजायचं. आता या एका गोळ्याची पारी लाटून घेतली. आता याचा आपल्याला मोदक भरून घ्यायचा आहे. पारीमध्ये व्यवस्थित असं सारण ठेवायचं व आपल्याला जितक्या कळ्या पाडता येतील तितक्या कळ्या आपल्याला याला पाडून घ्यायच्या आहेत व मध्ये आपल्याला पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे, जेणेकरून तेलात मोदक सोडल्यानंतर तो सुटणार नाही. मोदकाचं वरचं तोंड आपल्याला व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं आहे. रेसिपीमध्ये मी तुम्हाला अजून एक पद्धत शेअर केलेली आहे, जेणेकरून मोदक भरताना अगदी सहज सोपं होईल अशी पद्धत तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. तर इथे पहा, पहिला मोदक आपला तयार झाला. तयार केलेले मोदक आपल्याला एका ताटामध्ये ठेवायचे आहेत व ते झाकून ठेवायचे आहेत. तर इथे पहा, मी दुसरी पारीसुद्धा लाटून घेतली. इतक्या जाडीचे आपल्याला लाटून घ्यायचे आहे. यापेक्षा पातळ पारी जर का तुम्हाला लाटता येत असेल तर लाटली तरीही चालेल. खूप जास्त पारी पातळ लाटायची नाही, नाहीतर मोदक तेलामध्ये गेल्यानंतर जर का त्याला उल्हातनं लागलं किंवा झाऱ्या लागला तर मोदक फुटू शकतो. त्यामुळे मध्यम पातळ जाडीची पारी लाटून घ्यायची. आता या पारीमध्ये मी सारण भरलं. पारी आपल्याला हाताने उचलून घ्यायची आहे व मधला भाग आपल्याला बंद करून आपण साडीला जशा निऱ्या घालतो तशाच याला आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर तयार झाला आपला दुसरा सुद्धा मोदक. ही पद्धत अतिशय सोपी आहे. अगदी झटपट मोदक या पद्धतीने तयार होतात. तुम्हाला जसं जमेल तशा पद्धतीने तुम्ही मोदकाला कळ्या पाडून घेऊ शकता. तयार झालेले मोदक मी ताटामध्ये झाकून ठेवले होते, जेणेकरून वरचा भाग मोदकाचा सुकणार नाही. जर का मोदक वरून सुकले तर तेलामध्ये सोडल्यानंतर मोदकाची तोंड उघडतात व तेल खराब होतं. आता तेल तळण्यासाठी कसं गरम करायचं तर मध्यम कडकडीत गरम करायचं. खूप धूर येईपर्यंत तेल आपल्याला कडकडीत गरम करायचं नाही. यामध्ये एकाच वेळी खूप जास्त मोदक सोडायचे नाहीत. अगदी 4 ते 5 मोदक सोडायचे आहेत व मीडियम गॅसपेक्षा थोडासा बारीक गॅस करायचा आहे व हे मोदक आपल्याला छान तांबूस रंग येईपर्यंत सगळे मोदक तळून घ्यायचे आहेत. तर अशाच पद्धतीने मी सगळे मोदक तळून घेतले. तर तळताना आपल्याला आवश्यक ती काळजी घ्यायची आहे. अतिशय कुरकुरीत असे हे मोदक तयार होतात. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.